नमस्कार मित्रांनो, हिरा सगळ्यांनाच आवडतो, पण याच्या निर्मितीमागचं विज्ञान तुम्हाला माहित आहे का? लोकांमध्ये एक समज पक्का बसलेला आहे, हिऱ्याला कोळशाच्या खाणीतून काढतात म्हणजे हिरा कोळशाचाच एक प्रकार असावा. पण हे खरंच आहे का? कोळसा म्हणजे हिरा की यामागे काही वेगळंच विज्ञान लपलेलं आहे? विज्ञान सांगतं हिरा म्हणजे कार्बनचं सर्वात शुद्ध आणि परफेक्ट रूप, म्हटलं तर कार्बनचा राजा. जेव्हा कार्बन पूर्णपणे शुद्ध स्वरूपात बदलतो तेव्हा तो काळ्या निस्तेज अवस्थेतून पारदर्शक चमचमणाऱ्या हिऱ्यात रूपांतरित होतो. ही जादू घडते सोळाशे डिग्री सेंटीग्रेडच्या आसपास. या तापमानावर कार्बनचे अणू एकदम खास रचनेत बांधले जातात. प्रत्येक कार्बन अणू चार इतर अणूंना घट्ट जोडतो आणि मग अशा बांधणीमुळे जन्मतो जगातील सर्वात कठीण, अघुलनशील आणि टिकाऊ खनिज हिरा. मग इथेच प्रश्न तयार होतो, लाकडापासून झालेला कोळसा त्यापासून हिरा तयार होऊ शकतो का? उत्तर आहे नाही, कारण प्रत्येक कोळसा हिरा बनवण्याच्या परीक्षेत पास होत नाही. हिऱ्याचा जन्म होतो पृथ्वीच्या खालच्या भागात, जिथं दाब असतो पृष्ठभागापेक्षा पन्नास हजार पट जास्त आणि तापमान साधारण सोळाशे सेंटीग्रेड ते त्याहून अधिक. या परिस्थितीमध्येच कार्बनला हिऱ्याची बनावट मिळते. महत्वाचं म्हणजे सर्व प्रकारचे कोळसे हा दाब आणि तापमान सहन करू शकत नाहीत. बहुतांश कोळसा या प्रक्रियेत वितळतो, तुटतो किंवा पूर्णपणे नष्ट होतो. फक्त काही विशेष उच्च घनता असलेल्या निखाऱ्यांमध्ये हिरा होण्याची क्षमता असते आणि हे निखारे अत्यंत दुर्मिळ असल्यानेच हिरा खूप महाग असतो. म्हणून लक्षात ठेवा, कोळशाच्या खाणीतून हिरा मिळतो पण हिरा कोळसा नसतो. हिऱ्याचा प्रवास हा लाखो कोटी वर्षांचा उष्णतेचा, दाबाचा आणि शुद्धतेचा चमत्कार आहे. कोळसा जळतो पण हिरा जग उजळवतो. काय मित्रांनो, आवडली का ही माहिती? उपयुक्त होती ना? मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.